लोणंद येथील मराठा नागरी पतसंस्थेचे कार्यक्षेत्र जिल्हाभर वाढले. संस्थेच्या बत्तीस वर्षाच्या वाटचालीला मोठे यश. शिस्तबद्ध व पारदर्शक कारभारामुळे भरपूर नफा. ठेवीदार, सभासद, खातेदार यांच्या पतसंस्थेवर वाढता विश्वास. सर्व निकष पूर्ण करत मिळवले मराठा नागरी पतसंस्थेने मोठे यश. मराठा नागरी पतसंस्थेला शासनाचा अवर्ग दर्जा. पतसंस्थेच्या सद्यस्थितीतल्या ठेवी बारा कोटी त्रेपन्न लाख. संस्थेच्या जिल्हास्तरीय कार्यक्षेत्र वाढीचे सर्व श्रेय सभासद, ठेवीदार, खातेदार, कर्मचारी वर्ग व मार्गदर्शक मंडळींना दिले जाते. मराठा नागरी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर अनिल राजे अनंतराव निंबाळकर. ध्येय गाठतात त्यांची सर्व स्वप्ने पूर्ण होतात हे ब्रीद सत्यात उतरवणारी पतसंस्था म्हणजे मराठा नागरी पतसंस्था लोणंद. मराठा नागरी पतसंस्था लोणंद.